नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूयात कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे गुलटेकडी येथील आजचे म्हणजे दिनांक 8 ऑक्टोबर 2024चे कांदा बाजारभाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया आज पुणे गुलटेकडी येथे कुठल्या प्रकारच्या कांद्याला कसा बाजारभाव हा मिळालेला आहे. पुणे गुलटेकडी येथे आज जुन्या कांद्याच्या 50 गाड्या आणि नवीन कांद्याच्या 20 गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. त्यामध्ये बिग एक्स्ट्रा सुपर VIP क्वालिटीच्या कांद्याला 4400 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर एक नंबर क्वालिटीचा कांदा 4300 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. 2 नंबर क्वालिटीचे कांदे 4200 रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर ॲव्हरेज क्वालिटी कांद्याला 4100 रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. मीडियम साईज कांदे 4000 रुपये क्विंटलपर्यंत विकले गेलेत आणि गोलटा गोलटी कांद्याला 3200 रुपयांपासून 3600 रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान.